शेतकरी संघटना आणि चळवळीतील नेत्यांना नवीन नेतृत्व तयार झालेलं चालत नाही. मी पक्ष का सोडला यापेक्षा त्यांनी मला पक्षातून का काढलं आहे त्यांनाच आपण विचारलं पाहिजे की रविकांत तुपकरची काय चूक होती? त्याने काही खून केले होते का? लोकसभेला अडीच लाख मतदान घेतले, परंतु त्यांना कोणीही आपल्या बरोबरीला आलेलं जमत नाही आणि त्यामुळे मला काढलं असा आरोप करत रविकांत तुपकर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. ते आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते.
एक नवीन व्यासपीठ आपल्या तरुणांसाठी तयार करा. आमची काय चूक आहे त्यात? नेतृत्वाने आम्हाला बाजूला का केलं हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा, ते अधिक प्रभावीपणे सांगू शकतील त्याचं उत्तर की बा रविकांत तुपकरनी काय गुन्हा केला, की त्यांनी काही दोन चार मर्डर केले होते का, का त्यांनी तुमच्या काही विचारधारेच्या पलीकडे जाऊन एखादी गोष्ट केली होती का? एवढंच. रविकांत तुपकर लोकसभा लढला अपक्ष, त्याला अडीच लाख मतं मिळाली. चळवळीमध्ये पण असं आहे की अनेक नेत्यांना असं वाटतं की आपल्या बरोबरीत एखादा कार्यकर्ता येऊ नये किंवा नव्याने एखादं नेतृत्व उभंच राहू नये, माझ्यानंतर कोणच नको, अशी भावना अनेक नेत्यांची आहे. त्याच्यातून ह्या गोष्टी होतात. झाला तर इतिहास आता ते कुठपर्यंत उगाळत बसता आता.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.